नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. आज आपण पाहणार आहोत ज्येष्ठ नागरिकांसाठी काही घरगुती सोपे उपाय. जर तुमच्या घशात अन्न अडकले असेल तर अशा वेळेस आपल्याला फक्त हात वर करणे आवश्यक आहे. हात डोक्यापेक्षा वर सरळ ताणल्यास आपल्या घशात अडकलेले अन्न आपसूक खाली जाण्यास मदत होते. 2. मानदुखी. कधी कधी आपण मानेच्या दुखण्यासह सकाळी उठतो. याला चुकीची उशी वापरणे हे एक कारण असू शकते. अशा परिस्थितीत आपण फक्त आपले पाय उचलून जर बोट ओढून आपले पाय एका घड्याळाच्या दिशेने किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने हलवले तर आराम मिळू शकेल. 3. पायाला गोळे येणे. जेव्हा आपल्या डाव्या पायाला गोळे अथवा पेटके येत असतील तर आपला उजवा हात उंच करा. जेव्हा आपल्या उजव्या पायात पेटके आले असतील तर आपला डावा हात उंच करा. तुम्हाला त्वरित बरे वाटेल. 4. पायाला मुंग्या येणे. जेव्हा डाव्या पायाला मुंग्या येत असतील तेव्हा आपल्या सर्व सामर्थ्याने आपला उजवा हात गोलाकार फिरवा. जेव्हा उजवा पायाला मुंग्या येत असेल तेव्हा आपल्या सर्व सामर्थ्याने आपला डावा हात गोलाकार फिरवा. याने लगेच फायदा होईल. 5. एखादा रुग्ण खूप दिवस अंथरुणात खिळून राहिला तर त्याला DVT होऊ शकतो. याचा अर्थ त्याच्या पायाच्या रक्तवाहिन्यामध्ये रक्ताच्या गाठी होतात, त्यामुळे पायाच्या पोटऱ्या दुखतात, तसेच सूज देखील येते. अशा प्रकारच्या रक्ताच्या गाठी पायातून निसटून फुफ्फुसात जाऊन फसू शकतात, ज्याने जीवाला धोका उद्भवू शकतो. आपल्या पायाच्या पोटरीच्या स्नायूंना जर आपले दुसरे हृदय म्हटले तर ती अतिशयोक्ती नक्कीच होणार नाही. सर्वांना हृदयाचे कार्य काय असते ते ठाऊक असेलच. हृदय म्हणजे शरीरातील एक पंप आहे. हा पंप रक्ताला पुढे पुढे ढकलत राहतो आणि त्यामुळे रक्त शरीरात धमन्या आणि नीला याच्यातून गोल गोल फिरत राहते. ते एका ठिकाणी साचून राहत नाही, पण शरीरात आणखी एक पंप कार्यरत असतो.
आपले पोटरीचे स्नायू हेच आपले दुसरे हृदय आहे. हृदयाचे काम काय तर रक्तवाहिन्यांच्या जाळ्यातून सतत वाहते ठेवणे. यालाच रक्तभिसरण असे म्हणतात. रक्त असे गोल गोल सतत वाहत ठेवणे अत्यंत जरुरी आहे. तसे न झाल्यास आणि जर रक्त एकाच ठिकाणी साचून राहिले तर शरीरातील अवयवांना रक्त पुरवठा होणार नाही आणि रक्ताच्या गुठळ्या बनून त्या प्राणघातक ठरू शकतात. हृदयाला शरीरात रक्त फिरते ठेवण्यास पायाच्या पोटरीचे स्नायू मदत करतात. जेव्हा आपण चालतो किंवा धावतो त्यावेळी पोटरीचे स्नायू आकुंचन पावतात आणि स्नायूतील रक्तवाहिन्यांमध्ये असलेले रक्त हृदयाच्या दिशेने ढकलून दिले जाते. निसर्गाने आपल्या शरीराची रचनाच तशी केलेली आहे. पायाच्या पोटरीमधील रक्तवाहिन्या म्हणजेच नीला या एका प्रकारे रक्ताचा साठा करण्याचे काम करतात. त्यांना मसल व्हीनस सायनस असेही म्हणतात. ज्यावेळी पायाचे स्नायू आकुंचन पावतात त्यावेळी पायात साठलेले रक्त नीलांमधून वर म्हणजे हृदयाच्या दिशेने ढकलले जाते. या पायांच्या रक्तवाहिन्यामध्ये विशेष प्रकारच्या झडपा असतात. या झडपा रक्त वाहण्याची दिशा दर्शवतात. या झडपा रक्ताला पायाकडून हृदयाकडे जाऊ देतात, परंतु हृदयाकडून पायाकडे जाऊ देत नाही. आपण उभे असताना गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावामुळे रक्त हे खालच्या दिशेनेच जाण्याचा प्रयत्न करणार हे साहजिकच आहे. या झडपा गुरुत्वाकर्षणामुळे रक्त पायात साचू देत नाही आणि रक्ताला हृदयाच्या दिशेने जाण्यास भाग पाडतात. आपण जेव्हा चालतो किंवा धावतो त्यावेळी पोटरीचे स्नायू आकुंचन पावतात व हृदयास रक्ताभिसरण करण्यास मदत करतात. घोट्याखालचा जो पाय असतो त्यात देखील काही प्रमाणात रक्ताचा साठा केला जातो. आपण ज्यावेळी चालतो त्यावेळी सर्वप्रथम तळपायातील स्नायू आकुंचन पावल्याने तेथील रक्त वर हृदयाच्या दिशेने ढकलले जाते. नंतर जेव्हा पोटरीचे स्नायू आकुंचन पावतात त्यावेळी सर्व रक्त गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने आणखी पुढे ढकलले जाते आणि हृदयापर्यंत पोहोचते. रक्तवाहिन्यातील झडपा रक्ताला खाली येण्यापासून रोखतात.
आपण एकाच ठिकाणी खूप वेळ स्तब्ध बसून राहिलो, विमानात, कारमध्ये, खुर्चीत बरेच तास आपण बसतो. अशा वेळी पोटरीचे स्नायू आकुंचन पावू शकत नाहीत. रक्त पायातच साचून राहते आणि रक्ताच्या गुठळ्या DVT, deep vein thrombosis होण्याची शक्यता असते. म्हणून चालणे व पळणे किती महत्त्वाचे आहे ते कळते. जर पोटरीतील झडपा कोणत्याही कारणाने खराब झाल्या तरी देखील पाय दुखू शकतात. झडपा खराब झाल्या की रक्त पायात साचून राहते. पाय जड होणे, थकवा, पाय ठसठसणे, घोट्यात सूज, फुगलेल्या पायाच्या नसा, पायात अचानक चमक येऊन दुखणे, खाजणे, चामडीचा रंग बदलणे, पायात बरी न होणारी जखम होणे इत्यादी त्रास होऊ शकतो. थोडक्यात चालत राहा, शक्य असल्यास धावत राहा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.